नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये मी लहू पाटील आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. आज आपण नागपूर जिल्ह्यामधील मिरची उत्पादक शेतकरी बंधूंची यशोगाथा पाहणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका.
नमस्कार.
मी अनिल अंडे, कलश सीड प्रायव्हेट लिमिटेडचा प्रतिनिधी. आज आपण मौदा तहसील मध्ये तेलगाव मांगली तेली इथे आलो आहे.
तेली मागणी दिली सुनील फटिंग.
तर आपण शेतकऱ्यासोबत परिचय करून घेऊ. नमस्कार भाऊ, आपलं नाव?
नमस्कार. सुनील दिमाजी फटिंग, मागणी दिली. मी हे तलवार ही व्हेरायटी लावली होती, 30 जूनला लावून केली. आता माझ्या चौथ्या वेळ तोडून चालू आहे, चौथा तोडून चालू आहे.
चौथा तोडा चालू आहे. अच्छा, आपला एकदा मोबाईल नंबर सांगून द्या.
9146779697.
979. किती एकरामध्ये आहे आपली तलवार आहे?
2 एकर आहे.
2 एकर आहे.
2 एकर म्हणजे सरासरी ॲव्हरेज आपल्याला आतापर्यंत 120 कट्टे एकरीला ॲव्हरेज मिळाला आहे.
120 कट्टे एकरीला.
एका ॲव्हरेज एका
एका कट्ट्यामध्ये किती किलो माल बसते?
55 किलो, 52 किलो असं 50पर्यंत.
अच्छा, 50. आणि ह्या चौथा तोडा आता रनिंग मध्ये चालू आहे आज, आजच्या तारखेला.
चौथा तोडा आहे, रनिंग चालू आहे.
किती तोडणं झाला?
पूर्ण आतापर्यंत 3 तोडून झाला, चौथा चालू आहे.
नाही, चौथा तोडा म्हणजे किती, अर्धा तोडणं झाला? 1 एकर अर्धा व्हायचा आहे.
नाही, अर्ध नाही, अर्ध व्हायचे तर अर्ध्यापेक्षा कमी. जेव्हा येतपर्यंत आपण उभ्या येतपर्यंत बाहेर येतील तोपर्यंत अर्ध होईल.
अच्छा, आतापर्यंत किती कट्टे झाले?
आतापर्यंत 130 कट्टे आले.
130. तर चौथा तोडा पूर्ण किती कट्टे निघा?
तो कमीत कमी तरी 240 ते 245च्या आसपास निघेल, 45पर्यंत.
240 ते 200. बरं, तुम्हाला काय वाटते भाऊ या मिरचीमध्ये? तुम्ही जो कोणतं वर्ष आहे तुमचं हे लागवडीचं?
लागवडीच्या आमच्या तिसरं वर्ष आहे तलवार.
तिसरं वर्ष.
ह्याच्या आधी आम्ही लावत होतो राशी प्राईट, पण त्या
ते नाव नाव आपल्याला नाव नाही घ्यायचं दुसऱ्या व्हेरायटीचं, दुसऱ्या कंपनीची लावत होते, त्यामध्ये आणि यामध्ये काय फरक असा?
लावतो. फरक म्हणजे या मिरचीमध्ये माल लवकर तोडायला येते.
अच्छा
14-15 दिवसामध्ये चांगलं मॅनेजमेंट राहिलं तर, स्प्रे वगैरे चांगले घेतला पण रेग्युलर, तर 15 दिवसात आपण तोडू शकतो माल.
अच्छा, हम्म हम्म अच्छा,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं लेबरला हे माल म्हणजे हे व्हेरायटी तोडायला उरकते, म्हणजे परवडते.
हम्म, अच्छा, म्हणजे परवडते, लेबर जास्त जास्त किलो तोडणी करते.
लेबरला जास्त जास्त तोडते बाकीपेक्षा, बाकी व्हेरायटीपेक्षा लेबर कोणता पण असो 2-3 किलो तरी जास्त तोडत
हम्म हम्म अच्छा, बरं, मार्केटमध्ये गेल्यावर याचं रेट फॅक्टर काय, म्हणजे रेट कमी जास्त असं काही
नाही. 1-2 रुपया मार्केटपेक्षा शिवाय मिळते सगळ्या व्हेरायटीपेक्षा.
जास्त भेटते?
साठ आणि टिकणारी आहे मार्केटमध्ये, टिकणारी
अच्छा, आणि तुमचा माल कुठे जाते?
कुठं पण
म्हणजे इथून मौद्यावरून बाहेर
बाहेर जाते, बहुत दूर पण जाते. म्हणजे कुठं दिल्ली चालते, बंगाल पण चालते.
अच्छा, बंगाल.
आतापर्यंत बंगाल चालू होती, आता दिल्ली चालू आहे.
अच्छा, बरं, जे व्यापारी वर्ग आहे, समजा तुम्ही जे मिरची देता, त्यांचं काय म्हणणं आहे ह्या व्हेरायटी बद्दल?
हे व्हरायटी ते बिंदासपणे म्हणजे डोळे झाकून विश्वास करतात या व्हेरायटीवर.
अच्छा
ते म्हणजे पाहायला वगैरे येत नाही माल, डायरेक्ट फोन कॉन्टॅक्टनेच माल विकते आपला तलवार व्हेरायटी.
अच्छा, बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण अश्विन भाऊच्याच इकडून जाणून घेतलं की बाबा लांग एक्सपोर्टसाठी पण ही व्हेरायटी उत्तम आहे आणि लेबर कॉस्ट जे आहे ते पण आपण जास्त लेबर तोडते, म्हणजे 20-25 किलो पेक्षा म्हणजे जास्त तोडते, 3-4 किलो शिवायच तोडते बाई आणि मार्केटमध्ये रेट पण चांगला भेटतो. आणि तुम्ही अदर शेतकऱ्यांना जर बाकी शेतकऱ्यांना जर काही मेसेज द्यायचा राहिला तर काय सांगू इच्छिता?
मी म्हणेल हे तलवार व्हरायटी लावा, चांगली आहे. आणि आपल्या आपल्या इकडच्या वातावरणामध्ये, म्हणजे आपलं जे वातावरण आहे, हवामान, आपल्याला सक्सेस आहे ही व्हरायटी बाकी व्हरायटीपेक्षा.
अच्छा. बाकी तुम्ही अजून तुमचं 2 एकर क्षेत्रफळ हे आणि अजून दुसरं पण एक बाजूला आहे ते किती एकरामध्ये आहे?
तिकडे दुसरी व्हरायटी आहे.
दुसरी व्हेरायटी किती एकरामध्ये आहे?
दुसरी व्हरायटी ते पण 2 एकरमध्येच आहे.
2 एकर. काही म्हणजे त्यामध्ये यामध्ये काही असं?
म्हणजे जे बाकी व्हरायटीचे तो हे माल जो आहे, म्हणजे माल थोडा मोठा आहे याच्यापेक्षा, त्याच्यापेक्षा तो बारीक आहे.
तो बारीक आहे.
बारीक आहे, एवढा मोठा नाही तो एवढं लवकर.
अच्छा.
त्याला थोडा वेळ घेतो तो. जसं हे 1300 आपण तोडलं 15 दिवसात, त्याला 20 दिवस लागते.
हा, त्याला 20 दिवस म्हणजे अर्ली तोडा पण अर्ली येते.
अर्ली आहे.
दोन तोड्यामधला फरक पण खूप कमी आहे.
कमी आहे.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही मिरची चौथ्या तोड्याचं आहे हे. हे बघा आणि लेन पण बघा तुम्ही,
चौथ्या लेंथ आहे.
लेन पण पहिल्या तोड्यासारखीच आहे. ठीक आहे अश्विन भाऊ, तुम्ही अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी दादा, शेतकरी दादा र, मोठला बैल दोन, तुझं शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान.
सर्व शेतकरी बांधवांना सप्रेम नमस्कार. Kalash seeds private limited.